नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, समध्या पोरी मला लेकीसारखी आहेत, ती आता यमुना एकटी पडली आहे, ती कुणाकडे जाणार आता? आणि ज्याला कोणी नाही त्याला म्या हाय. गणू म्हणू लागतो, मामा तुम्ही लय मोठा आधार आहे समध्यांसाठी. दादू म्हणू लागतो, मामा यमुनाच्या नवऱ्याला ज्यांनी मारलं त्यांना जे समजलं ते एकनाथ भाऊ बी संकटात पडतील की. मामा म्हणतात, काय होतंय ते बघूया का पुढच्या पुढं. हां, इकडे यमुना म्हणत असते, आज जे काही आहे ते तुमच्यामुळं आहे देवा, नाहीतर माझ्या जीवाचा आज काहीतरी बरं वाईट झालं असतं. आणि तुम्ही कोण आहे हे मला ठाव नाही, पण तुम्ही मला सांगितलं म्हणून मी माघारी आले घरी. आणि तुम्ही सांगितलं म्हणून ही तीन दगडं मी इथं ठेवते आणि ह्याची पूजा करते. आणि आजपासून तुम्हीच माझं मायबाप, तुम्हीच माझं देव आणि तुम्हीच माझं समद काही. आणि म्हणू लागते, माझी समधी संकटं दूर करा आणि त्यासनी तोंड द्यायला मला बळ द्या. तेवढ्यात तिथे त्यांचे घरचे येतात व ते बघून ओरडू लागतात, हे काय, हे काय दगडाची पूजा करत आहेस असे बोलू लागतात. तू कुठे गेली होतीस आणि काय करून आणले आहेस ते खरं सांग असे तिला बोलू लागतात. व त्यासनी वाटू लागतं की ही काहीतरी जादू करत आहे आणि आम्हासनी घराबाहेर काढणार आहे असं त्यांनासनी वाटू लागतं. यमुना सांगू लागते, मी तसं का करू, मी तसं काहीही करणार नाही. यमुनाची सासूबाई म्हणते, थांब मीच ती दगडं काढून टाकते. यमुना म्हणते, नाही नाही तसं काय करू नका. ती सासूबाई दगड काढायला निघाली तोवर तिला हात भाजतं व ती ओरडू लागते, हात भाजला, हात भाजला. व ती म्हणू लागते, हिनं काहीतरी जादूटोणा केला आहे. पुढे आपण पाहतो तळावर सेवेकर म्हणतात, ते यमुनाचे दीर वगैरे आहेत, त्यांना आम्ही धडा शिकवतो, तुम्ही फक्त सांगा मामा. मामा म्हणतात, अरे येडा का खुळा तू, ह्या आपण असं करून कसं जमायचं रे? दादू म्हणतो, त्याचं बरोबर आहे की मामा, आता तुम्ही सांगितलं म्हणून तेव्हा समजलं ना आमासने, आणि तेव्हा असं वाटलं दोन ठोकं देऊन समजवायला पाहिजे असणे असं वाटलं तेव्हा. मामा म्हणतात, तुम्ही काही बी करायची गरज नाही, ज्यानं काय होईल ते होईल, बघू आपण पुढं. गणू म्हणतो, पण केव्हा होणार मामा, तोवर त्या यमुनाचा जीव जायचा. मामा म्हणतात, असं कसं जीव जाईल तिचा, मी आहे बसलो ना इथं. दादू म्हणतो, मग मामा तुम्ही लागली शिक्षा का नाही करत त्यासने? मामा म्हणतात, कसा आहे ज्याचा त्याचा पापाचा घडा भरावा लागतो आणि एकदा का पापाचा घडा भरला तर त्याचं काय खरं नाही. माणसाला असं वाटतं की तो चुकीचं वागतो या, वाईट वागतो या, पण त्याचं वाईट का होत नाही, पण तो तुम्हासनी दिसत नाही. बरं आता तुम्ही इथंच थांबणार आहे का? वरच्यानं बी काहीतरी नियम ठेवला आहे, समजा हिशोब होत असतो या, ते तुम्हासनी ठाव नाही. पण आता तुम्ही इथंच थांबणार आहे का? काय कामधामं आहे की नाही तुम्हासनी? त्या चित्रबासने पाणी पाजा, मेंढरांची लोकर काढली आहे ती बघून घ्या, गाईला आंघोळ घाला, पाणी पाजा त्यासनी. हां जावा आता.
इकडे यमुनाच्या घरचे विचार करत असतात की तिनं असं काय केलं आहे व ती काय करून आली आहे आणि ती कशाची पूजा करत आहे. तिची सासूबाई चंद्रला म्हणत असते, अरे चंदर, तू काहीतरी कर, काहीतरी विचार कर, का गप आहेस? चंदर म्हणू लागतो, तिला असं कोण भेटलं आहे, ती तिच्या जीवावर इतका उड्या मारते आहे. नाही, तिच्या मागं कुणीतरी असल्याशिवाय ती एवढं तोऱ्यात बोलायची नाही. तिची सासूबाई म्हणते, चंदर तू आता लागली जा आणि त्या भानुदासला भेट. तेवढ्यात तिथे भानुदास येतो व ते म्हणू लागतात, अरे आता मी सध्या तुझ्याकडेच येत होतो बघ, बरं झालं तू इकडे आला. भानुदास म्हणतो, काय झालं, तुमचं काम तरी केलं ना मग? तर ती म्हणते, काम तर केलं पण समजा अर्धवटच झालं आहे. भानुदास म्हणतो, माझ्या कानावर आलं आहे ती यमुना परत घरी आली आहे म्हणून. भानुदास म्हणतो, ती असंच आली नाही, तिच्या मागं बाळूमामा आहे. ते घरचे सर्व येऊन यमुनाला विचारू लागतात, कुठं गेली होती ते जादूटोणा करायला? यमुना म्हणते, आता तुम्ही किती बी वाईट करायला गेला ना तर वाईट होणार नाही. ती सासूबाई म्हणते, बघितलंस कसं उलट बोलायला लागले ती. भानुदास म्हणतो, माझ्यासारखं कोणी वाईट नाही, लक्षात ठेव. त्यावर यमुना म्हणते, काय करणार आहात तुम्ही, जीव घेणार आहे ना, घेऊन तरी दाखवा. आधी तुम्ही माझ्या खोलीतनं बाहेर व्हा. पुढे आपण पाहतो तळावर एक माणूस चक्कर येऊन पडतो. मामा म्हणतात, दादू, गणू, अरे काय झालं बघ जरा त्याला. त्याला तळावर घेऊन येतात. दादू त्याला पाणी पाजतो व तो शुद्धीवर येतो व तळावरील सर्व लोक विचारू लागतात, काय झालं असेल याला? मामा म्हणतात, एका मांत्रिकानं छळला हा याला. दादू म्हणतो, मामा तुला मी म्हणत होतो की नाही त्याचं काहीतरी करा म्हणून, तुम्ही म्हणताय दमधीर धरा दमधीर धरा, बघितलं का आता काय झालं? गणू म्हणतो, अरे मामासनी ठाव असते की समजा काय करायचं ते. त्या माणसाला गणू म्हणतो, अरे बाबा आता तू मामाच्या तळावर आला आहेस, आता तू काय बी काळजी करू नकोस, आता काय करायचं ते मामा बघून घेतील. हे ते आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.